शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत परत एकदा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये महाडीबीटीच्या माध्यमातून जे की 4000 रुपयाची रक्कम एकदा जमा होणार आहे, त्याची तारीख काय आहे सर्व काही आपण व्हिडिओच्या मध्ये मित्रांनो सविस्तर जाणून घेऊया. म्हणजेच की नमो महासन्मान निधी योजनेअंतर्गत जे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2023मध्ये जी योजना चालू केलेली होती त्या योजनेचे अद्याप म्हणजे आतापर्यंत 3 हप्ते जे की शेतकऱ्यांना वितरित होऊन गेलेले आहे आणि आता चौथ्या हप्त्याची शेतकरी वाट पाहणे, कारण की गेल्या मागच्या 18 ते 19 20 जून दरम्यान मित्रांनो, 18 19 20 जून दरम्यानमध्ये म्हणजेच की PM किसान निधी योजनेअंतर्गत म्हणजे प्रधानमंत्री किसान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपये भेटून गेले, म्हणजे 18 ते 20च्या दरम्यानमध्ये. परंतु आता शेतकऱ्यांना म्हणजेच की वाट बघून आहे की आता नमो महासन्मान निधी योजनेचा जो की चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये कधी वितरित होणार आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची गुड न्यूज समोर येत आहे शेतकरी मित्रांनो, कारण की तिची तारीख आता राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. कारण की आता महाराष्ट्र राज्याचं पावसाळी अधिवेशन आता सध्याच्या स्थितीला चालू आहे शेतकरी मित्रांनो, मुंबईमध्ये त्यांच्या बैठका चालू आहे. आता पहिलं एक पावसाळी अधिवेशनाची एक पहिली बैठक जे की पार पडलेली आहे, दुसरी पण पार पडलेली आहे. आता सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे, तर या अनुषंगाने शेतकरी मित्रांनो परत एकदा आता म्हणजेच की नमो महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये 4000 रुपये जमा होणार. आता 4000 रुपये कसे जमा होणार आहे याचं कारण काय, कारण की नमो शेतकरी योजनेचे तर 2000 रुपये शेतकऱ्यांना भेटते, तर मग 4000 कसे येणार? तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो की नमो महासन्मान निधी योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता दोन्ही पण हप्ते एकदाच वितरित होण्याची शक्यता जास्त आहे. कारण की असे काही आता दिसून येऊ लागले किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागले की चौथा आणि पाचवा हप्ता जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच ट्रान्सफर होणार आहे. पाचवा हप्ता का ट्रान्सफर होणार तुम्हाला याचं रिझन पण सांगतो मित्रांनो सविस्तर व्हिडिओमध्ये. आपण सर्वांना माहिती आहे की आता लोकसभा होऊन गेल्या, विधानसभेची आचारसंहिता 2.5 ते 3 महिन्यात आता लागणार आहे. म्हणजेच की आता एकदा जर कधी नमो महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला भेटला, चौथा इन्स्टॉलमेंट तुम्हाला भेटला, तर परत पाचवा इन्स्टॉलमेंट भेटायला म्हणजे की पूर्णतः विधानसभा पार पडल्याच्या नंतरच जे की तो इन्स्टॉलमेंट म्हणजे त्याला खूप भेटेल. म्हणजे त्याच्याकरता काय होईल की ते इन्स्टॉलमेंट म्हणजे तो हप्ता भेटण्याकरता खूप जास्त टाईम लागेल आणि शेतकऱ्यांच्या आता सध्याच्या स्थितीला खूप जास्त म्हणजे तंगीचे दिवस चालू आहे असं पण त्याला म्हणतात जाते, कारण की शेतकरी सध्याच्या स्थितीला शेतकऱ्यांना पैशाची सक्त जरूरत आहे. तर यालाच अनुसरून जे की राज्य शासनाचा खूप मोठा निर्णय नमो शेतकरी योजनेअंतर्गत घेणार आहे, म्हणजेच की 2 आणि 2 असे प्लस 4000 रुपये तुम्हाला भेटणार आहे. म्हणजेच की चौथा आणि पाचवा हप्ता नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला तुमच्या खात्यात महाडीबीटीच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे. तर आता याची तारीख काय आहे सर्व काय आहे त्याच्या अगोदर तुम्हाला काय सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, याच्याकरता तुम्हाला काही कामे करावं लागणार नसता तुम्हाला हे नमो शेतकरी योजनेचे जे की 2 आणि 2 हे हप्ते भेटणार नाही, म्हणजेच की 4000 रुपये तुमच्या खात्यात येणार नाही. याच्याकरता तुम्हाला 2 ते 4 मुख्य कामे करावं लागणार आहे, याच्यापैकी बऱ्याचशा शेतकरी मित्रांना केले पण असेल परंतु काहींचे बाकी असेल तर त्यांच्याकरता ही माहिती खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांची काय होतं की KYC update करायची मध्येच राहून जाते, काहीची लँड सीडिंग अपडेट करायची मध्येच राहून जाते, काहीची आधार सीडिंग करायची मध्येच राहून जाते. त्याच्यामुळे काय होतं ते त्याच्यापासून वंचित राहतात बरेचसे शेतकरी. मागील जवळपास PM सन्मान निधी योजने वाचून पण वंचित राहिले, तसेच नमो शेतकरी योजनेचा पण त्यांना तिसऱ्या हप्त्याचा पण लाभ भेटला नाही. तरी पण आता चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला 3 कामे करावं लागणार. 3 जाम आधार सीडिंग, लँड सीडिंग आणि eKYC हे सर्व काही तुम्हाला अपडेट करून घ्यायला लागणार आहे. अपडेट कसं काय काय करावं लागणार, तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, तुमचं बँक पासबुक, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचं एक म्हणजे आधार कार्डचं एक झेरॉक्स आणि पासबुकच्या मुख्य पृष्ठाचं एक झेरॉक्स, म्हणजे हे 2-4 डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घेऊन जाणं लागणार CSC सेंटरवरती. तुम्हाला त्याचं नमो शेतकरी योजनेचं पोर्टल लॉगिन केलं की त्याच्यामध्ये तुमचे जे की सर्व की अप्रूव्हल केले जाईल. जर कधी तुम्ही अपडेट तिन्ही पण कामं अपडेट झाले, तुमचे आधार कार्ड लिंक झालं, जर का तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर आधार कार्ड पण त्याला लिंक करून घ्या, जेणेकरून कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, कारण त्याला आधार कार्ड पण लिंक असायला गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जर काही सर्व कामं तिथं अप्रुव्हल दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये साहजिकच आहे की चौथा आणि पाचव्या हप्त्याची 4000 रुपयाची रक्कम लवकरातच येऊन जाईल. आता याची तारीख काय शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तारीख थोडक्यात सांगतो. जसे की आज 7 जुलै 2024 आहे शेतकरी मित्रांनो. 7 जुलै रोजी हा व्हिडिओ मी बनवू लागलो आहे, म्हणजेच की क्रिएट करू लागला हा व्हिडिओ. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, 15 जुलैपासून ते 20 जुलै ते 25 जुलै दरम्यान, म्हणजे 15, 20 ते 25 जुलै दरम्यान ह्या 10 ते 15 दिवसात तुमच्या अकाउंटमध्ये किंवा म्हणजे की नमो शेतकरी योजनेचे कधी पण ते हप्ता वितरित होऊन जाईल, कारण की याची तारीख फिक्स कधीच नसते, याच दिवशी येईल म्हणून. कारण की 15 जुलैपासून ते 25 जुलै दरम्यान याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो, आणि जुलै महिन्यातच तुम्हाला याचा हप्ता भेटून जाईल नमो शेतकरी योजनेचा चौथा नाही तर चौथा आणि पाचवा, तसंच तर चौथा तर फिक्सच भेटणार आहे, पण पाचवा पण भेटणारच आहे. म्हणजे 2 आणि 2 प्लस असे 4000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेच होतं नमो शेतकरी योजनेसंदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात प्रथम आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.